उद्धव ठाकरे यांनी सर्व काही दिले, मंत्रिपद, आमदारकी, विधान परिषद आमदार, मुलाला आमदार, या सगळ्या गोष्टी करूनही ठाकरेंची अनेकांनी साथ सोडली. त्यामागे अनेक कारणे असू शकतात, मात्र ज्यांनी या पदावर पोहोचवलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसणं हे जनतेला आवडलेलं नाही. त्यातच स्वतःचेच बंधू आता विरोधात बोलू लागलेले आहेत. सामान्य शिवसैनिक ठाकरेंच्या सोबत खंबीर असल्याचं दिसून येत आहे. एकीकडे जेव्हा ठाकरेंची साथ सोडली तेव्हा आरोप केले की राष्ट्रवादीला सोबत घेतलं, अजित पवारांना सोबत घेतलं, त्यामुळे आम्ही त्यांची साथ सोडत आहोत आणि कालांतरानेच त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ शिंदे गटांवर आलेली आहे. एकेकाळी स्वतः शिंदे रडले होते की भाजपसोबत मी जाऊ शकत नाही, राहू शकत नाही. त्यांनी आता भाजपच्या इशाऱ्यावरतीच काम सुरू केल्याचं दिसून येत आहे. त्यातच ज्या ठाकरेंनी आमदार केलं मुलाला, मंत्री केलं बापाला, असे एक कोकणातील नेते रामदास कदम यांना आता उद्धव ठाकरेंची आठवण येते. उद्धव ठाकरे यांना मी बोललो होतो 2 तासात मी परत आणतो, मात्र त्यांनी माझं ऐकलं नाही, असा गौप्यस्फोट 2-2.5 वर्षानंतर केलेला आहे. मात्र याच कदमांना सर्व काही ठाकरेंनी दिलेलं ते विसरलेले आहेत. त्यातच आता स्वतःच्या घरातूनच चांगला विरोध होऊ लागलेला आहे आणि भाजप त्यांना बोलू देत नसल्यामुळे मवाळाची भूमिका घेतल्याशिवाय पर्याय नाही. अनिकेत कदम या योगेश कदम यांच्या विरोधामध्ये शडू ठोकला आहे, तर रामदास कदम यांचेच बंधू सदानंद कदम हे सुद्धा विरोधात आहे. संजय कदम हे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. भाजपवरती टीका करणे आणि चव्हाण यांच्यावरती बोलणे त्यांना महागात पडलेलं आहे. त्यामुळे आज ठाकरेंकडे असलेले वाघाची डरकाळी फोडणारे शिवसैनिक आज त्यांना खाली मान कमी आवाजात बोलताना आपल्याला बघितलेलं आहे. त्यामुळे ठाकरेंकडे असलेला मान सन्मान इतर ठिकाणी मिळत नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, पक्ष सोडून आणि ठाकरेंची साथ सोडून या लोकांनी चूक केली आहे का? कमेंट बॉक्समध्ये कळवा व आपला आमदार कोण असेल ते सुद्धा कळवा. धन्यवाद.